रोज रोज ब्रेकफास्ट काय करायचा, मुलांची रोज रोज नवीन फरमाईश असते, म्हणून आज मी तुम्हाला अतिशय सिंपल पद्धतीची रेसिपी घेऊन आली आहे. अगदीशे झटपट 10 मिनिटांमध्ये होणारी आहे. कोणतीही पूर्वतयारी आपल्याला करायची नाही आहे, घरच्याच साहित्यामधून आपल्याला करायची आहे. आता इथे मी पोहे घेतलेले आहे. पोहे आपल्याला जाड पोहे घ्यायचे आहे किंवा तुमच्याकडे पातळ पोहे असले तरी चालेल, परंतु इथे मी जाड पोहे घेतलेले आहे. एक वाटी आपल्याला जाड पोहे घ्यायची आहे आणि त्या पोह्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. पाणी टाकायचं आपल्याला आणि थोडं चोळून घ्यायचं आणि ते पाणी काय करायचं आपल्याला फेकून द्यायचं आहे. आता पोहे आपले चांगले धुवून झाल्यानंतर काय करायचं, त्यातलं पाणी फेकून दिल्यानंतर आपल्याला पोहे तसेच मुरायला ठेवून द्यायचे आहे. आता एका साईडला पोहे आपले झाले आहे आणि एक वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. आता इथे थोडा मोठीच वाटी होती म्हणून मी एक वाटी इथे रवा घेतलेला आहे. रवा मात्र बारीक घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी आपल्याला दही टाकायचं आहे. रवा आणि दही आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि बाजूला आपल्याला 5 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता जे आपले मुरलेले पोहे होते ना, ते पोहे आपल्याला त्या रव्यामध्ये टाकायचे आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची. 3 ते 4 हिरव्या मिरच्या आपल्याला बारीक करून टाकायच्या आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि थोडे तीळ टाकायचे, 1 चमचा तीळ टाकायचा आणि कोथिंबीर बारीक चिरून टाकायचं आपल्याला. आता सगळं साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि हाताने आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं. पाणी मात्र त्यामध्ये टाकायचं नाही, आवश्यक वाटेल तरच 1 चमच आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं, जर गोळा जमत नसेल तरच. आता आपला गोळा छान झालेला आहे आणि त्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे आणि बिलकुल छोटी आपली इडलीचा आकार आपल्याला छोटा द्यायचा आहे इडलीसारखा. आणि चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं, एका साईडला पाणी गरम करायला ठेवायचं आणि सगळे आपल्याला ह्या चिट्टी इडली आपल्याला वाफून घ्यायच्या आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये वाफून जातात, जास्त वेळसुद्धा त्यामध्ये आपल्याला लागत नाही. आणि उरलेल्या ज्या होत्या त्या परत आपल्याला तशाच करून घ्यायच्या आहे.
छोट्या छोट्या आकाराच्या करायच्या आणि डबल आपल्याला त्यालासुद्धा आपल्याला वाफून घ्यायचं आहे. आता आपल्याला चांगली वाफ आली की म्हणून बघायचं आपल्याला मस्त वाफ आलेली आहे, छान शिजलेल्या आहे आणि मस्त पलटून घ्यायच्या आणि त्या आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्यासुद्धा तशाच लावलेल्या आहे आणि त्यासुद्धा आपल्याला तशाच वाफून घ्यायच्या आहे. तोपर्यंत एक चटणी करून दाखवत आहे. इथे आपल्याला डाळिया घ्यायचा, शेंगदाणा कूट घ्यायचा आपल्याला आणि थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं, साखर टाकायची, कोथिंबीर टाकायचं आणि हिरवी मिरची एक टाकायची आणि त्यामध्ये आपल्याला टेस्ट येण्यासाठी थोडंसं मी दह्याचा वापर केला आहे. जर दही आवडत नसेल तर तुम्ही त्यामध्ये लिंबूसुद्धा वापर करू शकता आणि बारीक करून घ्यायचं. आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता सगळं इडल्या आपल्या छान वाफून झालेल्या आहे आणि थंडसुद्धा झालेलं आहे. पण त्यासाठी आपल्याला एक छोटीशी आपल्याला फोडणी घालायचं आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं, त्यामध्ये जिरं टाकायचं किंवा तुम्ही मोहरीसुद्धा टाकू शकता. जिरं टाकायचं आणि थोडी आपल्याला तीळ टाकायची आहे आणि इडल्या टाकायच्या आहे. छोट्या छोट्या आपल्या इडल्या टाकायच्या आणि वरून कोथिंबीर पेरायचं. बस 2 मिनटं आपल्याला होऊ द्यायचं आहे आणि आपला मस्त खमंग असा नाश्ता तयार झाला आहे. आणि ह्या नाश्त्यासाठी आपण छानपैकी चटणीसुद्धा केलेली आहे. त्या चटणीसोबत आपण ह्या चिट्टी इडली आपल्याला खायच्या आहे. आणि हा अतिशय 10 मिनिटामध्ये होणार आहे, जास्त वेळसुद्धा लागला नाही आहे. तुम्ही ब्रेकफास्टला मुलांना केव्हाही करून देऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. मस्त खा, आनंदी राहा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.